सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे सत्याऐंशी. भाव बळे कैसा झालाशी लहान, मागे संती ध्यान वर्णियेले. भाव बळे कैसा झालासी लहान, मागे संती ध्यान वर्णियेले. ते मज उचित करुनिया देवा, दाखवी केशवा माय बापा. ते मज उचित करुनिया देवा, दाखवी केशवा माय बापा. पाहुनिया डोळा बोलेन मी गोष्टी, अडिंगोनी मिठी देईन पायी. पाहुनिया डोळा बोलेन मी गोष्टी, अडिंगोनिया मिठी देईन पायी. चरणी दृष्टी उभा राहेन समोर, जोडोनिया कर पुढे दोन्ही. चरणी दृष्टी उभा राहेन समोर, जोडोनिया कर पुढे दोन्ही. तुका म्हणे उत्कंठित हे वासना, पुरवी नारायणा आर्त माझे. तुका म्हणे उत्कंठित हे वासना, पुरवी नारायणा आर्त माझे. भावबळे कैसा झालासी लहान, मागे संती ध्यान वर्णियेले. विठ्ठलाजवळ महाराज सलगीने विनंती करीत आहेत. हे देवा, भक्ताच्या भाव बळाने तू लहान झालास हे एवढे कौतुक आहे. तुझ्या त्या धान्याचे ध्यानाचे वर्णन पूर्ण संतांनी केले आहे. मायबापा, हे ध्यान मला दाखवा. देवा, मी आपणाला डोळे भरून पाहीन व हितगुजाच्या गोष्टी सांगेन आणि आलिंगन देईन व चरणाला मिठी मारीन. तुझ्या चरणावर दृष्टी ठेवून तुझ्यासमोर उभा राहीन. या गोष्टीची फार उत्कंठा आहे. देवा नारायणा, तू ही इच्छा पूर्ण कर. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे अठ्ठ्याऐंशी. कृपाळू म्हणून बोलती पुराणे, निर्धार वचने याची मज. कृपाळू म्हणून बोलती पुराणे, निर्धार वचने याची मज.
आणिक उपाय नेनेची मी काही तुझे वर्म ठाई पडे तैसे. आणिक उपाय नेनेची मी काही तुझे वर्म ठाई पडे तैसे. नये धड काही बोलता वचन रिघालो शरण सर्व भावे. नये धड काही बोलता वचन रिघालो शरण सर्व भावे. कृपा करशी तरी थोडे तुझ काम माझा तरी श्रम बहु हरे. कृपा करशी तरी थोडे तुझ काम माझा तरी श्रम बहु हरे. तुका म्हणे मज दाखवी श्रीमुख हरेल भूक या डोळियाची. तुका म्हणे मज दाखवी श्रीमुख हरेल भूक या डोळियाची. कृपाळू म्हणोनी बोलती पुराणे निर्धार वचने याची मज. अर्थ देवाजवळ तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, मला नक्की माहीत आहे, पुराणातही असे सांगितले आहे की तुम्ही फार कृपाळू आहात. माझा अनुभव आणि आप्तवाक्य यावाचून तुमचे वर्म कळेल असा दुसरा उपाय मी जाणत नाही. मला एकही शब्द नीट बोलता येत नाही, म्हणून मी नुसता शरण आलो आहे. देवा, माझ्यावर कृपा करणे हे काही तुला फारसे कठीण काम नाही. माझे मात्र पुष्कळ कष्ट वाचतील. देवा, तू आपले श्रीमुख मला दाखवशील तर माझ्या डोळ्यांची भूक निवारण होईल, माझ्या डोळ्यांना समाधान होईल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे एकोणनव्वद. सर्व भावे आलो तुझची शरण काया वाचा मन सहित देवा. सर्व भावे आलो तुझची शरण काया वाचा मन सहित देवा. आणिक दुसरे नहे माझ्या मना राहिली वासना तुझ्या पायी. आणिक दुसरे नहे माझ्या मना राहिली वासना तुझ्या पायी. माझी ये जीवीचे काही जड भारी तुझ विना वारी कोण दुजे. माझिये जीवेचे काही जड भारी तुझ विना वारी कोण दुजे. तुझे आम्ही दास आमुचा तुरुनी चालत दुरोनी आले मागे. तुझे आम्ही दास आमुचा तुरुनी चालत दुरोनी आले मागे. तुका म्हणे आता घेतले धरणे हिशोबा कारणे भेटी देई. तुका म्हणे आता घेतले धरणे हिशोबा कारणे भेटी देई. सर्व भावे आलो तुझची शरण काया वाचा मन सहित देवा. अर्थ महाराज देवाजवळ मोठ्या सलगीने बोलतात. हे देवा, मी सर्व भावाने तुला शरण आलो आहे. तुझ्या वाचून दुसरे काही मला आवडत नाही. माझी सारी इच्छा तुझ्या पायाच्या ठिकाणीच आहे. तुझ्या वाचून माझ्यावरील संकटाचा जडभार दुसरा कोण निवारण करेल? आम्ही फक्त तुझे दास आहोत, म्हणजे तू आमचा ऋणी आहेस आणि हा संबंध फार जुना आहे. येथे तुकाराम महाराज आपल्या अनेक पूर्वजन्मासंबंधी बोलत आहेत. आता आमचे ऋण तुझ्याकडे पुष्कळ दिवसांचे पडून आहे, ते तू फेडत नाही, म्हणून आम्ही तुझ्या दाराशी धरणे धरले आहे. तू आम्हाला भेट दिलीच पाहिजेस. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सहाशे नव्वद. कै मात माझे एकिती कान कै मात माझे एकिती कान बोलता वचन संती मुखी. कै मात माझे एकिती कान बोलता वचन संती मुखी. केला पांडुरंगी तुझा अंगीकार मग होईल धीर माझ्या जीवा. केला पांडुरंगी तुझा अंगीकार मग होईल धीर माझ्या जीवा. म्हणून मुख अवलोकितो पाय हेची मज आहे थोरी आशा. म्हणून मुख अवलोकितो पाय हेची मज आहे थोरी आशा. माझ्या मनाचा हाची पै विश्वास न करी सायास साधनाचे. माझ्या मनाचा हाची पै विश्वास न करी सायास साधनाचे. तुका म्हणे मज होईल भरवसा तरलो मी ऐसा साच भावे. तुका म्हणे मज होईल भरवसा तरलो मी ऐसा साच भावे. कै मात माझे ऐकती कान बोलता वचन संती मुखी. अर्थ, देवा, पांडुरंगाने तुझा स्वीकार केला आहे असे संतांचे वचन मी केव्हा ऐकेन? मला फार उत्कंठा लागली आहे. ते ऐकले की माझ्या जीवाला धीर येईल. मी मोठ्या आशेने तुमच्या तोंडाकडे आणि चरणाकडे पाहत आहे. मला तुझा विश्वास आहे आणि मी अन्य साधनांचे सायास करीत नाही. असे सांगून तुकाराम महाराज देवाला म्हणतात, संतांच्या मुखाने मी जेव्हा हे ऐकेन तेव्हा मी खरे समाधान होईल. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.